सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड असा आरोप होत असलेल्या वाल्मिक कराडची जवळीक असल्यामुळे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं आता पाहायला मिळतंय. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील काही आमदारांकडून त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मात्र केवळ मागणी केली म्हणून राजीनामा घेता येत नाही. आरोपांमध्ये काही तथ्य असल्यास आणि ठोस पुरावे मिळेपर्यंत कोणाचा राजीनामा घेता येत नाही असं म्हणत Ajit Pawar यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण करत त्यांचा राजीनामा घेणार नसल्याचे संकेत दिलेत. अशातच गुरुवारी म्हणजेच 30 जानेवारीला Beed जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी Ajit Pawar हे परळीत आले होते. यावेळी त्यांच्यासोबत dhananjay munde देखील उपस्थित होते. या सर्व पार्श्वभूमीवर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी dhananjay munde हे नशीबवान असल्याचं म्हणत आपल्या बाबतीत Ajit Pawar यांनी वेगळी भूमिका घेतल्याचा खुलासा केलाय. नेमके हे कोण आहेत, कोणत्या आमदारांनी एक्सवर पोस्ट केली आणि त्यांनी काय म्हटले तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Jitendra Awhad यांनी म्हटलंय की पण हा माणूस नशीबवान आहे, सगळे होऊन सुद्धा दादा छातीचा कोट करून उभे आहेत, मी किती कम नशिबी आहे. 2019ला मंत्री झालो, पालकमंत्रीसाठी चढाओढ सुरू झाली, मला पालघर जिल्हा मिळेल असे मला वाटलं होतं, पण Eknath Shinde साहेबांनी मला बाजूला घेऊन सांगितलं की दादा रायगड जिल्हा सोडत नाहीत. माझे 3 आमदार आहेत पण हट्ट धरून बसले आहेत, पालघर घ्या रायगड सोडा. आणि दादांनी मला सांगितलं की शिंदे साहेब पालघर सोडत नाहीयेत, सत्य देवाला माहीत, पण मी काही पालकमंत्री होऊ शकलो नाही. त्यानंतर मी साहेबांमुळे सोलापूरचा पालकमंत्री झालो आणि मला कोरोनाची लागण झाली आणि काही तासातच मला काढून भरणे मामांना जबाबदारी मिळाली. दादा थोडे दिवस थांबले असते तर अशा खूप जखमा आहेत, पण कधीच हिशोब दिला नाही की मी हे केलं मी ते केलं. 2004 ते 2014 जेव्हा कोणी उभे राहायला तयार नव्हतं तेव्हा सगळ्या अवघड प्रसंगात विरोधकांशी उघडपणाने दोन हात करायची आणि दाखले देत आरोप पलटवून लावायचो, पण कधी व्यासपीठावरून त्याचे दाखले देऊन मीच करतो मीच करतो असे केले नाही. कदाचित दादांना हे वागणे आवडत असावं. तर या पोस्टमधून Jitendra Awhad यांनी अजित पवारांनी जाणून बुजून त्यांना पालघरचं पालकमंत्रीपद दिलं नसल्याचा अप्रत्यक्षपणे दावा देखील केलाय. दरम्यान काल म्हणजेच 30 जानेवारीला अजित पवारांनी परळीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांसह नेत्यांना इशारा दिला होता, आता तुम्ही अपेक्षा करत असाल दादा आलाय तर काही काळजी नाही, पण ते डोक्यातून काढा. मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचा वागू नका.
कोणी खंडणी घेताना वगैरे आढळला तर त्याच्यावर मी मकोका लावायला देखील मागे पुढे पाहणार नाही, असा इशारा अजित पवारांनी दिलाय. दरम्यान मुंडे परिवाराचे श्रद्धास्थान असलेल्या भगवान गडावर मंत्री धनंजय मुंडे यांनी काल मुक्काम केल्यानंतर त्यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. गेल्या 53 दिवसांपासून त्यांना आणि समाजाला टार्गेट करणाऱ्यांवरून धनंजय मुंडे यांनी गडावरून तोफ डागली. Santosh Deshmukh यांना न्याय देताना अशी निघृण हत्या केलेल्यांना फासावर लटकवणं महत्त्वाचं आहे की माझा राजीनामा घेऊन एका समाजाला किंवा मला टार्गेट करून फायदा घ्यायचा हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे, असा टोला मंत्री धनंजय मुंडे यांनी लगावलाय. तर अशा प्रकारे नेहमीच चर्चेत असणारे आणि सोशल मीडियावरून व्यक्त होणारे Jitendra Awhad यांनी आता सुद्धा त्यांच्यासोबत त्यावेळी कशा प्रकारे अन्याय झाला किंवा Ajit Pawar यांनी जाणून बुजून त्यावेळेस त्यांना पालकमंत्रीपद दिलं नाही असा दावा केलाय. याबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच धनंजय मुंडे यांनी जे वक्तव्य केलंय की आता आरोपीला पकडणं गरजेचं आहे की मला टार्गेट करून माझा राजीनामा घेणे गरजेचं आहे, या बाबतीत सुद्धा तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. यासाठीच या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला संसदीय शब्दात नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.